हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी बनवणार आहे आवळा मुरब्बा. त्यासाठी मी हे आवळे घेतले आहे. असे स्वच्छ आवळे आपल्याला घ्यायचे आहे. शक्यतो हे आवळे आपल्याला हिवाळ्यामध्ये मिळतात, पण मला हे आवळे आत्ता पावसाळ्यातच मिळाले आहे. हे माझ्या मैत्रिणीच्या परसबागेमध्ये मला मिळाले आहेत. आवळा मुरब्ब्यासाठी मी हे एक किलो आवळे घेतले आहे. याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून आणि व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत मी. चला तर आता आपण हे वाफवायला ठेवूया. आता मी एका पातेल्यात पाणी घेतलेलं आहे, ते छान आता उकळलं आहे. त्यावर आता आपण ही चाळणी ठेवून घेणार आहोत आणि यामध्ये आपण आता हे आवळे घालून घेणार आहोत. ह्या आवळ्याला आपल्याला दहा ते पंधरा मिनिट छान वाफ देऊन घ्यायची आहे. चाळणीमध्ये मी सर्व आवळे घालून घेतलेले आहेत. त्यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत. आता आपल्याला हे आवळे दहा ते पंधरा मिनिट छान वाफ देऊन घ्यायचे आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित याला झाकण ठेवायचं आहे. पंधरा मिनिट झालेले आहे. आता आपण बघूया आपले आवळे तयार झाले का. चला तर मग हे बघा, आपले आवळे छान तयार झाले आहे अशा पद्धतीनं. चला आता आपण हे दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. आपले आवळे हे चांगले वाफ देऊन झालेले आहे. आता आपण याच्या सर्व पाकळ्या काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला या पाकळ्या काढून घ्यायच्या आहे. छान शिजले आहे आपले आवळे. आता आपण ह्या सर्व पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. त्यासाठी आपण आता साहित्य बघणार आहोत. तर मी एक किलो आवळे घेतलेले आहे. त्यासाठी सातशे ग्रॅम गूळ आणि दोनशे ग्रॅम साखर मी घेणार आहे. आता आपण गूळ आणि साखर हे वितळून घेणार आहोत. चला आपण याला गॅसवर ठेवून घेऊया. मी कढईमध्ये गूळ घालून घेतलेला आहे. त्यामध्ये मी ही दोनशे ग्रॅम साखर घालून घेते. आता आपण याला छान हलवून घेणार आहोत. याला पाच मिनिट लागेल आपल्याला. आपला गूळ हा चांगला वितळून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये आवळा घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आपलं मिश्रण हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे एक तासासाठी झाकून ठेवणार आहोत. आता आपला एक तास झालेला आहे. आता आपण बघूया आपले आवळे. हे बघा, आपल्या आवळ्यांना छान पाणी सुटलेलं आहे. साखर आणि गूळ हा छान वितळलेला आहे अशा पद्धतीनं. आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घेणार आहोत. चला तर आपण हे शिजवून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, तयार झाला आपला छान असा मुरब्बा. आपण हे चेक करूया. हे बघा, असं आपलं छान मोरावळा तयार झाला आहे. यामध्ये आता आपण विलायची घालून घेणार आहोत. तुम्ही देखील अशा पद्धतीने आवळ्याचा मुरब्बा नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.